अभिनेता Saif Ali Khan यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत आता अधिक माहिती समोर येते. लीलावती हॉस्पिटलचे CEO doctor Neeraj Uttamani यांच्या माहितीनुसार सैफ अली खानवर मध्यरात्री हल्ला झाला. त्यानंतर 3:30च्या सुमारास त्याला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सैफवर 6 वेळा चाकूने वार करण्यात आले होते. या 6पैकी 2 घाव हे खोलवर गेले होते. विशेषतः एक घाव हा पाठीवर मणक्याच्या अगदी जवळ होता, त्यामुळे त्याच्यावर तात्काळ उपचार करणं हे गरजेचं होतं. त्यानंतर न्यूरोसर्जन डॉक्टर नितीन डांगे यांच्या नेतृत्वात कॉस्मॅटिक सर्जन डॉक्टर लीला जैन व भूलतज्ञ डॉक्टर निशा गांधी यांच्या टीमने त्यांच्यावर उपचार केले. लीलावती हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या संकेतस्थळानुसार डॉक्टर नितीन डांगे हे लीलावती रुग्णालयाशी संबंधित जागतिक पातळीवरील एक सुप्रसिद्ध comprehensive stroke and endovascular neurosurgeon आहेत. त्यांना ह्या क्षेत्रातील 25 वर्षाहून अधिकचा अनुभव आहे. त्यांची गणना देशातील सर्वात ज्येष्ठ हायब्रिड न्यूरोसर्जन आणि स्ट्रोक तज्ज्ञांमध्ये केली जाते. मणका आणि मज्जासंस्थेशी संबंधित जटिल शस्त्रक्रिया करण्यामध्ये नितीन डांगे हे निष्णात आहेत.
Mr. Saif Ali Khan was admitted in the morning at 2 a.m. at Lilavati Hospital with alleged history of assault by some unknown person. At 2 a.m. He sustained major injury to the thoracic spinal cord due to lodged knife in the spine. Surgery was performed to remove the knife and also repair the leaking spinal fluid. Two other deep wounds on his left hand and one on the neck was repaired by plastic surgery team. The entire surgery was monitored by Dr. Srinivas Kudwa as a cardiologist because of his other condition. He is completely stable now. He is recovering well and out of danger.